पॅरामिड ध्यानामुळे माणसाच्या जीवनात बदल, देवयानी नवगजे. पॅरामिड ध्यानामुळे माणसाच्या जीवनात बदल तसेच ध्यान महाचक्रामुळे ध्यान, ज्ञान आणि आनंदोत्सव प्राप्त होतो, असं प्रतिपादन सिनियर पॅरामिड मास्टर रिद्धी सिद्धी पॅरामिड ध्यान केंद्र नांदुराच्या देवयानी नवगजे यांनी शेलूबाजार येथील शिबिरात केलंय. शेलूबाजार येथील साई मंदिरात पॅरामिड शिबिर नुकतेच पार पडले. त्यांनी शिबिरात ध्यानाचे फायदे सांगताना म्हटले की ध्यानाने आपण सकारात्मक होतो, आपली कार्यक्षमता वाढते, आपले नातेसंबंध मधुर होतात, आर्थिक समृद्धी मिळते, आपण स्वतःवर प्रेम करायला शिकतो, आपल्याला जीवनाचा खरा अर्थ समजतो. ध्यान म्हणजे जीवन जगण्याची कला. ध्यान करण्याची सर्वात सोपी पद्धत, ध्यानाचा वैज्ञानिक दृष्टिकोन, विचारांना कमी करण्याची कला, आपली ऊर्जा वाढवण्याची पद्धत याविषयी एक दिवसीय निशुल्क ध्यान शिबिरात त्या बोलत होत्या. ध्यानानं स्मरणशक्ती वाढते, जीवनाचा उद्देश नीट समजून घेतला जातो, योग्य अयोग्याची ओळख त्यांची क्षमता वाढवते, मन शांत आणि आनंद स्थितीत राहते, आजार पूर्णपणे बरे होतात. याप्रसंगी साई श्रद्धा संस्थांच्या वतीनं देवयानी नवगजे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर संस्कार गुरुदेव महिला मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात वाशिम, मालेगाव, मंगरुळपीर येथील महिला पुरुषांची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.